खिशाला रिव्हॉल्व्हर ठेवून जो रुबाबात उभा आहे तो आहे सुशील वाल्मिक कराड. आता वाल्मिक कराड सोबत त्याची मुलं सुद्धा जेलमध्ये जाण्याची शक्यता आहे. नेमका विषय काय आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. संतोष देशमुख खून प्रकरणात वाल्मिक कराडवर मोक्का लागलाय, त्यामुळे त्याचे बाहेर येण्याचे मार्ग बंद झालेत. आता वाल्मिक कराड याच्या मुलांचा महादेव मुंडे खून प्रकरणात कनेक्शन पुढे आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सातत्यानं ते मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असणाऱ्या वाल्मिक कराड याच्यावर गंभीर आरोप करत असतात. महादेव मुंडे खून प्रकरणात देखील सुरेश धस यांनी उडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. धस यांनी आता थेट वाल्मिक कराडच्या मुलांवर निशाणा साधलाय. दरम्यान महादेव मुंडे यांचा बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी खून झाला होता. या घटनेला दीड वर्ष होऊन देखील कुटुंबाला अजून न्याय मिळालेला नाही. दरम्यान आरोपी मोकाट असून पोलीस तपास करत नसल्याचा गंभीर आरोप धस यांच्याकडून केला जातोय. तसंच त्यांनी एक खुलासा देखील केलाय. वाल्मिक कराडची मुलं सुशील कराड आणि श्री कराडनं पोलीस अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना एकशे पन्नास म्हणजेच दीडशे कॉल केले असून त्यांचे फोन कॉल पडताळले आहेत. त्यामुळे प्रकरणाचा तपास करणारे पोलीस कर्मचारी हे वादग्रस्त असल्याचा आरोप धस यांनी केलाय. त्यामुळे आता वाल्मिक कराड याच्यानंतर त्याची दोन्ही मुलं अडचणीत आली आहेत. आता वडिलांपाठोपाठ दोन्ही मुलांना जेल होते की काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. वाल्मिक कराड सोबतच त्याच्या मुलांचीही बीडमध्ये दहशत असल्याची माहिती आहे. अनेक गंभीर प्रकरणात त्यांची नावं समोर आली आहेत. दरम्यान सुरेश धस यांनी महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्याचे निवेदन बीडच्या पोलीस अधीक्षकांना दिलंय. त्यामुळे आता धस यांची ही मागणी मान्य होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.